नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूल्यतत्वे या आपल्या अभ्यासक्रमामध्ये आता आपण सत्र 14 मध्ये आहोत, ज्याचं नाव आहे सदाचरणाचे पहिले फळ. या सत्रामध्ये माझ्याबरोबर श्री पराग तांदळेजी आहेत, बहाई अकॅडमीचे, ते आपल्याबरोबर चर्चा करणार आहेत. तर आपण आता युनिट 4चा चौथा भाग शिकणार आहोत. म्हणजे काय आहे, तुमचा धडा जो चौथा आहे त्याच्यातला चौथा भाग आपण शिकणार आहोत. नक्कीच तुम्हाला आनंद झाला असेल. आज आपण सदाचरणाच्या पहिल्या फळावर लक्ष केंद्रित करणार. म्हणजे काय, सदाचरण केल्यानंतर आपल्याला कुठलं फळ मिळतं ते आपण बघणार आहोत. पण एक छोटासा रिकॅप घेऊया की ह्या आधीच्या सत्रामध्ये आपण काही निरोगी अभिवृत्तींवरती चर्चा केली, ज्या आपल्याकडे असायलाच पाहिजेत, आणि काही अभिवृत्ती ज्या फार चांगल्या नाही आहेत त्यांना आपण सोडून दिलं पाहिजे, त्यांना आपल्या आयुष्यातून काढून टाकलं पाहिजे. आणि आपण अशी चर्चा केली की तुम्ही ज्या काही निरोगी अभिवृत्ती मानता, जसे की जबाबदार अभिवृत्ती, अचूक बोलण्याची, वागण्याची अशी एक अभिवृत्ती, किंवा सर्व इतर निरोगी अभिवृत्ती, त्या कोणत्या तरी नैतिक आणि आध्यात्मिक गुणांवरती आधारित असतात. म्हणूनच नैतिक आणि आध्यात्मिक गुणांचं पालनपोषण आपण स्वतःमध्ये करणं हे आवश्यक आहे. आणि विशेष म्हणजे हे सर्व अद्भुत गुण आपल्यामध्ये आधीपासूनच आहेत. ऑफकोर्स आपण ह्याच्यावरती खूप चर्चा केलेली आहे, आपण समजून घेतलेलं आहे. त्यामुळे हे गुण आपण ज्या महान रत्नांसह जन्माला आलो आहेत, हे सगळे गुण आहेत, त्याचा एक पैलू आहे. त्यामुळे खरोखरच आपण सर्वजण निरोगी अभिवृत्ती विकसित करण्यास सक्षम आहोत, ज्या योग्य जीवनासाठी आणि नैतिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आवश्यक आहे. तर आज आपण आणखीन काही अभिवृत्तींवरती चर्चा करणार आहोत आणि नंतर काही कौशल्य आहेत, म्हणजे ज्याला आपण स्किल्स असं म्हणतो, त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि शेवटी आपण एक अप्रतिम खेळ खेळणार आहोत. ऑफकोर्स काही व्हिडिओ लिंक्स तुम्हाला देण्यात येणार आहेत, तुमच्यासोबत शेअर केल्या जाणार आहेत, त्यासुद्धा तुम्ही एक पूरक अध्ययन साहित्य म्हणून ते बघू शकता आणि त्याच्यामधनं तुम्हाला शिकायला मिळणार आहे. पण सुरुवातीला आपण थोडासा विचार करूया. मग मी सत्य आणि असत्य असं वेगळं करू शकतो का, हा एक प्रश्न आहे. हे सॉफ्ट स्किल आहे, कारण आपल्या आजूबाजूला खोटेपणा वेगवेगळ्या मार्गाने पुढे आलेला दिसतो. मग मी त्यांना एकमेकांपासून वेगळं कसं करू शकतो?
आणि मग सदाचरणाचे मला कोणते पहिले फळ मिळेल हा सुद्धा एक प्रश्न आहे की सदाचरण केल्यानंतर नक्की पहिलं फळ कुठलं आहे? आपल्यामध्ये ज्या महान शक्ती आहेत त्यातील एक महान नैतिक शक्ती जी आपल्याला सरळ मार्गावर चालण्यास मदत करते ती म्हणजे सत्याचं वेड असणं, पॅशन फॉर ट्रूथ, सत्य जाणून घेण्याची तीव्र इच्छा, ज्ञानाची तहान किंवा सत्यासाठी तळमळ असणं. मग ही शक्ती आपल्या सर्वांमध्ये जन्मजात आहे आणि आपण खरंच म्हणजे असं बघायला गेलं तर सर्वांनीच घरात शिक्षण प्रक्रियेतून, शाळेत, महाविद्यालयात त्याचं आपण सतत पालन पोषण करणं आवश्यक आहे. परंतु आपण त्यावर अधिक चर्चा करण्यापूर्वी मी तुम्हाला काही मिनिटांचा वेळ देते, कदाचित 3 मिनिटं पुरणार आहेत आपल्याला. तर तुम्ही तुमचे मुद्दे लिहून काढायचे आहेत तुमच्या अध्ययन भागीदारासोबत किंवा तुम्ही वैयक्तिक चर्चा, म्हणजे वैयक्तिक पण मुद्दे लिहा, पण चर्चा केली तर चांगलंच आहे. तुमचे विचार तुम्ही मांडायचे आहेत की तुम्हाला सत्याचं वेड असणं, पॅशन फॉर ट्रूथ यामधून काय समजतं. तर तुमच्या अध्ययन जोडीदारासोबत चर्चा करा आणि सत्याचं वेड असणं किंवा सत्य जाणून घेण्याची तीव्र इच्छा असणं ह्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, परिच्छेद. ऑफकोर्स तुम्हाला माहिती आहे परिच्छेद कसा लिहायचा आहे. 3 मिनिटं व्हिडिओ थांबवा आणि तुम्ही तुमचं उत्तर लिहून काढा आणि व्हिडिओ सुरू ठेवा. Great, wonderful. माझ्याबरोबर परागजी आहेत. तर परागजी, मी तुम्हाला विनंती करते की सत्याचं वेड असणं ह्याच्याबद्दल तुमचे काय विचार आहेत सांगू शकाल का?
येस, धन्यवाद मॅडम. तर सत्याचे वेड किंवा पॅशन फॉर ट्रूथ, तर याबद्दल ज्यावेळेस चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं, आम्ही ह्या निष्कर्षापर्यंत पोहोचलो की सर्वप्रथम सत्याचे वेड असणे याची व्याख्या काय आहे बरं? वेड असणे याचा अर्थ येस, समजून घेऊयात.
म्हणजे समजून घेऊया आपण.
तर वेड असणे याचा अर्थ तीव्र इच्छा असणे. ओके, वेड असणे याचा अर्थ आहे की आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल प्रचंड उत्सुकता आहे आणि आपल्याला त्याबद्दल खरं काय आहे हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा, that is सत्याचे वेड असणे. किंवा एखाद्या गोष्टीवर दृढ विश्वास आहे, जो सत्य आहे किंवा नाही हे तपासण्याची जी तीव्र इच्छा आहे त्याला देखील आपण सत्याचे वेड असे म्हणू शकतो. म्हणून आपल्या नैतिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये सचोटीच्या मार्गावर चालण्यासाठी आणि आपले व्यवहार हे जर सदाचाराने आपल्याला जर व्यवस्थापित करायचे असतील तर सक्षम होण्यासाठी आपल्याला सत्याची तीव्र आवड असली पाहिजे.
ओके.
आपण सतत सत्याचा शोध घेतला पाहिजे आणि सत्याचा शोध घेण्याची मनापासून इच्छा असणे आवश्यक आहे.
यालाच आपण सत्याचे वेड आहे असं म्हणतो. तर यासाठी सत्याचा स्वतंत्रपणे तपास करण्याची आवश्यकता आहे. इंडिपेंडंटली आपण जे ट्रूथ आहे ते इन्व्हेस्टिगेट करता आलं पाहिजे.
Okay, great, wonderful. मग ते खरोखर केवळ वैज्ञानिक सत्य नाही का, किंवा वैज्ञानिक सत्य हा त्याचा एक भाग आहे जो नंतर वैज्ञानिक शोध आणि नवकल्पना या सर्व गोष्टींकडे आपल्याला नेतो. पण आता तुम्ही आपल्या नैतिक वर्तनाच्या संदर्भामध्ये सत्याचं वेड असणं म्हणजे काय ते तुम्ही सांगत आहात. म्हणजे वैज्ञानिक शोध आपल्याला माहिती आहेत, आपण शोधून काढतो, पण नैतिकदृष्ट्या त्याचं तुम्ही उदाहरण देत आहात.
अगदी. तर कारण जेव्हा आपण सरळ मार्गावर चालतो तेव्हा सत्य हाच प्रकाश असतो जो या मार्गावरचे जे अंधार आहेत, ऑब्स्टॅकल्स आहेत, तो दूर करतो. तर सत्य आपला मार्ग प्रकाशित करत असते आणि अंधाराचे जे मार्ग आहे ते ते दूर करत जात असते.
खूपच खूपच छान की जेव्हा काय करायचं आहे ते कळत नाही तेव्हा एका गोंधळात पडल्यासारखं आपल्याला सगळ्यांना होतं. आपल्याला वाटतं आपण एका कोंडीमध्ये सापडलेलो आहोत. आपल्याला दाखवू शकेल अशा सत्याच्या प्रकाशाची आपल्याला खरोखरच गरज असते. आणि सत्य म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा काय चुकीचं आहे काय बरोबर हे कळलं पाहिजे. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे जेव्हा आपल्याला योग्य गोष्टी शोधण्याची इच्छा असते तेव्हाच आपण सरळ मार्ग शोधू शकतो. आणि हा जो सत्याचा प्रकाश आहे तो आपण आधीही बोललो होतो ह्या आधीच्या सत्रात की तत्वांच्या दीपस्तंभातून येतो. यावर आपण खूप या सत्रांमध्ये चर्चा केली आहे. त्यामुळे आता सत्याचा शोध घेण्याची आपल्याला सतत इच्छा असावी की खरं आहे तेच आम्ही मानणार. तुम्ही खूप सुंदरपणे सांगितलेलं आहे ॲक्च्युली की सत्याचा तपास करा. तर पुन्हा सत्याचा शोध घेणं हे एक अतिशय मनोरंजक गोष्ट आहे, पण त्याचबरोबर ही गुंतागुंतीची सुद्धा गोष्ट आहे. हे केवळ एक कौशल्य नाही असं मला वाटतंय.
अगदी बरोबर. तर आपण जेव्हा सरळ मार्गावरती चालतो तेव्हा बरेच सारे अडथळे हे येऊ शकतात जे आपल्याला परावृत्त करू शकतात. परंतु जेव्हा तुम्हाला सत्याची तीव्र आवड असते, सत्याची वेड असते, तेव्हा ते स्पष्ट दिसण्यासाठी आपल्याला एक प्रकाश हवा असतो.
नक्की नक्की. त्यामुळे खरोखरच आपण शालेय विद्यार्थी असू किंवा महाविद्यालयीन विद्यार्थी किंवा शिक्षक आहोत किंवा आपण मे बी एखादा व्यावसायिक आहोत, आपला स्वतःचा व्यवसाय असेल, असं काहीही असलं तरी सत्याचा शोध घेण्याचं आणि तपास करण्याचं कौशल्य आपल्या जीवनाचा एक भाग असायला पाहिजे की जे सत्य आहे, जे खरं आहे, मी त्याचा नक्की साथ देणार आहे, मी त्याला शोधून काढणार आहे. कारण कोणीतरी असं म्हटलं आहे किंवा एखाद्या पेपरमध्ये किंवा मासिकामध्ये याबद्दल लिहून आलंय, छापून आलं आहे, किंवा मी ते एखाद्या अमुक तमुक चॅनलवरती बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे, याचा अर्थ असा होत नाही की ते संपूर्ण सत्य आहे. त्यामुळे आपण असं गृहीत धरून नाही चालू शकत की अरे हे सगळं सत्य आहे. बरोबर आहे ना?
अगदी बरोबर. चला तर मग जसं कोणीतरी तुमच्याकडे बघून स्मितहास्य केलं, उदाहरणार्थ की स्माईल दिली, तर तुम्हाला पण हसावेसे वाटेल.
नक्कीच.
येस. तर सत्याचे वेड हे एक प्रकारचे सांसर्गिक आहेत, कॉन्टॅजिनियस असं आपण त्याला म्हणतो. आपण ते शक्य तितके पसरवले पाहिजे.
नक्कीच, नक्कीच. खूपच छान तुम्ही हे एक छान उदाहरण दिलेलं आहे. अगदी बरोबर आहे तुमचं आणि खरोखर आपल्या शैक्षणिक प्रक्रियेत ते अत्यंत जाणीवपूर्वक अंतर्भूत केलं पाहिजे असं मला सतत वाटत राहतं. याचा अर्थ आपण एखादी गोष्ट फक्त लक्षात ठेवून परत सांगायची, म्हणजे रोट लर्निंग जे आपण करतो, अशी शिक्षण प्रक्रिया नसावी, कारण इथे मग सत्याचा तपास कुठे होतो? जे आहे ते तुम्ही ऐका आणि तेच तुम्ही सांगा किंवा बोला, त्याच्यावरती तुमची परीक्षा. म्हणूनच आपण कितीही अभ्यास केला तरी पुस्तकात जे काही आहे त्या पलीकडे जाणं हे आपल्याला आवश्यक आहे, जसं आपण या अभ्यासक्रमात करतो आहोत. म्हणजे स्वतःहून अधिक तपास करावा लागेल. आणि आता आपल्या आजूबाजूला सहजतेने खूप प्रचंड माहिती उपलब्ध असते, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आपल्यामध्ये अधिक जाणून घेण्याची इच्छा जागृत करणे अत्यंत योग्य ठरणार आहे या घटकेला. आणि फक्त अभ्यासक्रमात जे आहे त्यावर आपण समाधान मानायचं नाही आहे. तर तुम्ही खूप छान मुद्दे मांडलेले आहेत परागजी, thank you very much. खूप समर्पकपणे तुम्ही सांगितलेलं आहे. आणि आपण आता एक पुढे जाऊया थोडंसं. आता आपण आत्तापर्यंत अनेक अभिवृत्तींबद्दल चर्चा केलेली आहे जे आपल्याला सदाचरणाने वागण्यासाठी मदत करतात. तुम्हाला या अभिवृत्ती आठवत असतील तर मग आता आपल्याला काय करायचं आहे, एक खूप सुंदर कृती करायची आहे. 2 मिनिटाचा वेळ घ्या. सरळ मार्गावर चालण्यासाठी आवश्यक असलेल्या आणखी कोणत्या अभिवृत्ती आहेत? काहींची आपण ऑलरेडी पुस्तकामध्ये पण प्रश्न आहे, चर्चा केली आहे. 2 मिनिटांचा वेळ घ्या, तुमचं उत्तर लिहा आणि मग आपण आपली चर्चा पुढे सुरू ठेवूया. ग्रेट. तुम्ही काय लिहिलेलं आहे म्हणजे त्यांनी, I am sure त्यांची पण लिस्ट खूप मोठी असणार आहे. ते जाणून घेण्यासाठी आम्ही खरोखर उत्सुक आहोत. मला आशा आहे की तुम्ही या संपूर्ण अभ्यासक्रमाच्या जे एक डिस्कशन फोरम तुम्हाला LMS वरती दिलेलं आहे तिथे तुमची उत्तरं देऊ शकता, पण आत्तापर्यंतच्या नोट्सचा तुम्हाला नक्की फायदा झालेला असणार आहे. तर परागजी, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही काय विचार केला आहे की कोणते वेगवेगळे ज्या अभिवृत्ती आहेत ज्या गरजेच्या आहेत सदाचरणासाठी?
नक्कीच मॅडम. आत्तापर्यंत आपण कितीतरी अभिवृत्तींवरती प्रत्यक्ष चर्चा केलेली आहे, तर त्यांच्यावरती विचार करणे आणि त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करणे खरोखरच एक प्रकार मनोरंजक अशी ती एक्झरसाइज होती. आता मी इथे आपणा सर्वांसोबत काही अभिवृत्ती शेअर करू इच्छितो. सर्वप्रथम शांतता. कारण शांतता खरंच खरंच गरजेची आहे. तुमच्यासमोर काहीही घडले, कितीही विपरीत प्रकारची परिस्थिती असेल किंवा ती उद्भवलेली असेल, तर तुम्ही जर रागाने पटकन वागलात तर साहजिकच तुम्हाला सरळ मार्गावरती चालता येणार नाही. आणि जनरल लोकांची टेंडन्सी ही असते की तुरंत रिॲक्ट व्हायचं असतं. कारण असे काही शब्द तुम्ही कदाचित त्या रागामध्ये उच्चारतात किंवा तुम्ही काही कृती करतात ज्या परत मागे घेता येऊ शकत नाही.
नक्कीच, नक्की. खरंच आहे. तुम्ही जे म्हणाले की क्विकली रिस्पॉन्ड करतात, तर मला इथे एक विनोद आठवतो आहे की कोणीतरी खूप मजेशीर पद्धतीने असं मांडलेलं आहे की काही लोक असतात ना, ते सोडा बाटलीसारखे असतात. म्हणजे ती बॉटल उघडली की कसं त्याचा जो फेस असतो <laughs> तो बाहेर येतो. तर तसं आपण घाईघाईने काहीतरी घडायला म्हणजे करायला जातो किंवा ती बॉटल उघडायला जातो आणि ते भस्कन तो फेस बाहेर येतो. म्हणूनच शांतपणे जर आपण तो सोडा ओतला तर कधीही ते चांगलंच असतं. कारण रागाच्या भरात किंवा अचानक प्रक्रिया देऊन आपण जसं तुम्ही म्हणालात तसं अशा काहीतरी गोष्टी किंवा कृती करू शकतो ज्या आपण पुन्हा परत घेऊ शकत नाही.
येस. आणि अगदी आपण जे म्हटलं ते बरोबर आहे. थोड्या वेळापूर्वीच आपण खूप सुंदर पद्धतीने सांगितलं की सत्याचे वेड असणे याबद्दल आपण छानशी चर्चा केली.
हो.
त्यामुळे सत्य काय आहे हे तुम्हाला माहीत नाही सर्व पण, आणि एखाद्या परिस्थितीमध्ये तुम्ही आलात आणि क्षणार्धात तुमची प्रतिक्रिया जर तुम्ही देऊन बसलात तर हे योग्य राहणार नाही.
हं, हं. हं. बरं.
म्हणून असे आहे की आपण विचार करावा आणि नंतर आपली जी प्रतिक्रिया आहे ती शांततेत द्यावी.
खरंच आहे.
त्यामुळे शांतता ही एक महत्त्वाची अभिवृत्ती आहे.
खरंच आहे. नक्कीच, नक्कीच. आणि विशेषतः जर तुम्ही एखाद्या गोष्टीने नाराज असाल, इमॅजिन मला राग हा शब्द वापरायचा नाहीये, पण जर तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल खूप नाराज असाल, तर काहीही न बोलणे हे उत्तम आहे.
हं, हं. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
मग परिस्थिती स्थिर होईपर्यंत शांत राहायचं आहे, विचार करायचा आहे. असं आपण वागलं तर योग्य ठरेल मला वाटतंय.
अगदी योग्य ठरेल. हे अवघड आहे, परंतु योग्य योग्य उपाय आहे.
<laughs> करावं लागेल. <chuckles>
आणखी एक अभिवृत्ती आहे ज्याचा मी उल्लेख करू इच्छितो, ती म्हणजे सहनशीलता.
नक्की.
आपण प्रतीक्षा करणे आवश्यक आहे.
हं, हं.
तुम्ही तुमच्या आजूबाजूला सभोवतालच्या गोष्टीमध्ये प्रत्येक वेळेस घाई करू शकत नाही आणि तुम्हाला सहनशीलता बाळगणे हे आवश्यक आहे.
हो. नक्की.
माझ्या मते ही अत्यंत महत्त्वाची अभिवृत्ती इथे मला आपल्या सर्वांसोबत शेअर करावीशी वाटते, सहनशीलता.
नक्की, नक्की. सहनशीलता आहे आणि संयम जसा असतो तसं म्हणजे अडचणीत आपल्याला सहन करायला शिकायला पाहिजे, तरच आपण सरळ मार्गाने पुढे जाऊ शकतो.
जाऊ शकतो.
खूपच छान, खूपच छान.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. कारण अडचणी जसे की आपल्या सर्वांना माहीत आहे की कधी ना कधी त्या येतात आणि त्या त्या एक कालावधी येत असतो आणि त्यानंतर त्या थोडं काही वेळापुरता असतात आणि नंतर निघून जातात.
निघून जातात.
पण तुम्हाला पुन्हा शांत राहण्याची आवश्यकता आहे.
खरंच आहे. नक्कीच.
मग सहनशीलता देखील खरोखर महत्त्वाची आहे, कारण परिस्थिती देखील बदलेल.
<chuckles>
तर त्यावेळेस आपण सहनशील राहणे आवश्यक आहे.
बरोबर आहे.
पण तुम्हाला प्रतीक्षा करावी लागेल, तर ती दुसरी अभिवृत्ती आहे.
नक्की.
तर मला शिकण्याची अभिवृत्ती देखील असं वाटतं की खूप लर्निंग ॲटिट्यूड हा देखील खूप महत्त्वाचा आहे.
लर्निंग ॲटिट्यूड. नक्कीच. खरंच आहे, खरंच आहे. अगदी बरोबर आहे. ही जी लर्निंग ॲटिट्यूड तुम्ही म्हणालात, की शिकण्याची अभिवृत्ती, मग शिकणं कुठून? हे पण एक महत्त्वाचं आहे, की नुसतं शाळेत जाऊन का जीवनातून शिकायचं असतं, आपल्याला अनुभवातून शिकायचं असतं. आपण मिळवलेल्या यशातून आपण शिकत असतो. अपयश जरी मिळालं ना, तर अपयश देखील आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यामधून शिकायला मिळतात, की पुढच्या वेळी आपण कसं ते चांगलं करू शकतो. म्हणजे त्याचं यशामध्ये रूपांतर कसं करू शकतो. आता तुम्ही म्हणालात वेळ सर्व काही ठीक करतो असं तुम्ही म्हणालात की तो पिरियड पुढे जातो. मग तुम्ही म्हणालात की आपल्याला शिकायचं आहे. तर आता सामान्यतः आपला दृष्टिकोन सध्या शिका म्हणजे डिग्री घ्या, पुढे चला, hit and run, <laughs> एक झालं दुसरं, आता पुढे जाऊया. आपण काहीतरी करतो, यश मिळवतो आणि ते साजरं करतो आणि पुढे जातो. आपण यश मिळवून शिकू शकतो हे आपल्याला माहिती आहे, पण मला असं वाटतं की जो मी मुद्दा मगाशी मांडला की अपयशातून कसं शिकतो हे पण खूप महत्वाचं आहे की मुलांनी समजून घ्यायला पाहिजे. बरोबर आहे?
अगदी बरोबर. तर यशातून शिकणे म्हणजे एकदा आपल्याला यश मिळाले की आपल्यात बऱ्याच वेळा नकारात्मक अभिवृत्ती ही येऊ शकते, येऊ नये.
नाही.
नाही, बऱ्याच वेळा आपण त्याला एक काही ठिकाणी शब्द वापरतात की यश हे डोक्यात जाणे असा शब्द वापरतात, अहंकार तयार होतो. तर मी म्हणतो तेच खरे हे कसा येतो याविषयी आपण यापूर्वीही चर्चा करत आलेलो, अगोदरच्या सत्रामध्ये बरीच अशी चर्चा आपण केलेली आहे. तर यशातून तुमचे शिक्षण म्हणजे नम्रता.
अरे वा,
ह्युमिलिटी. तर ज्या क्षणी तुम्हाला असे वाटते की आपण काहीतरी साध्य केलेलं आहोत, आपण खूप वेगळे आहोत सर्वांपेक्षा, तेव्हा दुसऱ्या क्षणी तुम्ही त्या दुसऱ्या व्यक्तीशी, इतरांशी तुम्ही उद्धटपणे वागू लागतात. कारण असं होऊ शकतात, कारण अधिकृत पदांवरही देखील तेच घडते. तुम्हाला मिळणारा थोडासा गौरव, इतरांची असलेली स्तुती, तर त्या व्यक्तीची त्याची हवेहवीशी वाटते किंवा ते कदाचित त्याचा अहंकार निर्माण होऊ शकतो. मग पदव्या, प्रमाणपत्रे, पुरस्कार, साहजिकच मी श्रेष्ठ आहे असे वाटू लागते आणि पुन्हा तो अहंकार हा येऊ लागतो. तर माणसाच्या अंतर्मनात हा निर्माण होणारा अहंकार, त्यामुळे आपल्याला आपल्या कर्तृत्वातून शिकणे महत्त्वाचे आहे. आणि पुन्हा तुम्ही काही गोष्टी केल्यामुळे तुम्ही यशस्वी होऊन तिथे पोहोचू शकलात किंवा पोहोचलात आहात, तर मग पुढे जाऊन तुमच्या आयुष्यात त्याच गोष्टी करत राहणे योग्य नाही. नवीन काहीतरी आता आपल्याला करावे लागेल.
बरोबर आहे. म्हणजे आपल्या आधीच्या एका चर्चेत तुम्ही सांगितलं होतं की, आणि आपण विद्यार्थ्यांनाही सांगितलं होतं की दैनंदिन रिफ्लेक्टिव्ह जर्नल राखण्याबद्दल आपण त्यांना सांगितलं होतं की you think every day, थोडंसं चिंतन तुम्ही करा. त्यामुळे मला वाटतं की त्या जर्नलमध्ये, त्या वहीमध्ये जेव्हा आपण लिहितो तेव्हा आपल्याला दिवसभर आपण काय शिकतो ही लिहिण्याची एक उत्तम संधी मिळालेली असते. आणि तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे सदाचरणासाठी ती एक आवश्यकता आहे की शिकणं, लर्निंग ॲटिट्यूड, म्हणजे जे चांगले कार्य आपण करतो ते आपण सुरू ठेवतो आणि काय सुधारणा करण्याची आवश्यकता आहे त्यामध्ये सुधारणा कशी करू शकतो हे जर तुम्ही लिहिलेलं असेल तर नक्कीच तुम्ही त्याच्यावरती काम करू शकाल. म्हणजे हीच शिकण्याची अभिवृत्ती आहे.
बरोबर? बरोबर, अगदी बरोबर. आणि त्यासोबत इतरही काही अभिवृत्ती आहेत, जसे की स्वीकारण्याची अभिवृत्ती, ॲक्सेप्टन्स.
तुम्हाला इतरांचे मत स्वीकारावे लागेल. विविधतेचे तुम्ही स्वागत करायला हवे. म्हणून इतर लोकांची जी मते आहेत किंवा त्या लोकांची जी पार्श्वभूमी आहे, जो अनुभव आहे त्यांचा आणि इतर लोक देऊ शकतील किंवा करू शकतील असं काही योगदान देखील आपण हे खुल्या मनाने स्वीकारलं पाहिजे. त्यामुळे तुमची स्वतःची अभिवृत्ती जी वेलकमिंग, स्वागतार्ह म्हणजे स्वीकार करण्याची अभिवृत्ती असणे आवश्यक आहे.
नक्कीच नक्कीच.
जसं की तुमच्या कुटुंबातही प्रत्येकाची मते ही विभिन्न असू शकतात.
नक्कीच असतातच.
असतातच. तर अगदी लहान मुलांपासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत. त्यामुळे तुम्हाला प्रत्येकाचा दृष्टिकोन अथवा पर्स्पेक्टिव्ह समजून घेणं हे आवश्यक आहे. आणि नंतर काय समान आहे त्यामध्ये ते शोधणे आवश्यक आहे, महत्त्वाचं आहे.
ते खूप महत्त्वाचं आहे.
मला आठवतं की कॉमन थ्रेड्स आपण शोधले पाहिजे अशी संज्ञा वापरली जाते की तर ही एक आहे स्वीकारण्याची अभिवृत्ती, स्वागत करण्याची अभिवृत्ती. या दोन अभिवृत्ती खरोखर महत्त्वाच्या आहे. मग पुढची जी अभिवृत्ती येते त्याला आपण इंग्लिशमध्ये सुंदर शब्द आहे इंथुझियाझम, उत्साह. साहजिकच सगळ्यांना सोबत घेऊन जाण्यासाठी उत्साह, प्रेमळ अभिवृत्ती, इतरांची काळजी घेण्याची अभिवृत्ती, या इतर काही अभिवृत्ती जे आहेत त्याचा आपण मला या ठिकाणी आपल्या सर्वांसोबत उल्लेख करावासा वाटतो.
खरंच आहे. म्हणजे सरळ मार्गावरती जाण्यासाठी किती अभिवृत्ती गरजेची आहे. अप्रतिम तुम्ही सांगितले ते मुद्दे. आणि जीवनाबद्दल उत्साही असणे, आपल्या ध्येयांबद्दल उत्साही असणं, किती छान ही गोष्ट आहे. जीवनात एक उदात्त उच्च ध्येय आहे, जीवनात एक उच्च दूरदृष्टी ठेवल्यास आपल्याला महान अशी ऊर्जा मिळते जी आपल्याला दिसते आणि मग दररोज आपण आपल्या जीवनासाठी असलेली ती अद्भुत जी दूरदृष्टी आहे ना, ती प्राप्त करण्यासाठी स्वतःहून काहीतरी प्रयत्न करतो, स्व इच्छा असते, आपण योगदान देऊ शकतो.
करू शकतो.
Great, wonderful, thank you so much. आता आपली चर्चा पुढच्या मुद्द्यावर घेऊन जाऊया की संकल्पना समजून घेण्याव्यतिरिक्त आणि संबंधित गुण आणि अभिवृत्ती आत्मसात करणे, ज्यावर आपण चर्चा करत आहोत की सदाचरणासाठी आणखीन काय आवश्यक आहे. त्याही पुढे आपली नैतिक सक्षमता विकसित करण्यासाठी आपल्याला काही कौशल्ये आणि क्षमता देखील आत्मसात करण्याची गरज असते, शिकण्याची गरज असते आणि सरावात आणण्याची आवश्यकता असते. तर आपण आता सदाचरण या विषयाच्या सुरुवातीला एका कौशल्याबाबत चर्चा केली आणि ती म्हणजे तत्व ओळखणं. आठवत आहे तुम्हाला सगळ्यांना? काही सिच्युएशन्स दिल्या होत्या 6 आणि नंतर त्याच्यामध्ये कोणती तत्व आहे त्याबद्दल आपण बोललो होतो आणि तत्वांनुसार चालणे. आणि आता सदाचरणासाठी आणि नैतिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी इतर क्षमता आणि कौशल्य आहेत जे आपल्याला खरोखर विकसित करणं आवश्यक आहे. तर आपण आता इथे 2 कौशल्यांबद्दल चर्चा करणार आहोत. मग ही कौशल्य कुठली आहेत? तर आपल्या सदाचरणाला कारणीभूत ठरणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे सत्य ओळखण्याची क्षमता.
पण प्रिय मित्रमैत्रिणींनो, दुर्दैवाने आजकाल सत्य आणि असत्याची इतकी सरमिसळ झालेली आहे, आपल्याला सगळीकडे दिसते. जोपर्यंत सत्य शोधण्याचं म्हणजे असत्याच्या ढिगाऱ्यातून सत्य अगदी शोधून बाहेर काढण्याचं कौशल्य आपल्याकडे येत नाही, तोपर्यंत ही खरोखरच एक गंभीर समस्या आपल्यासमोर राहणार आहे आणि मग आपण सदाचरण कसं करू शकतो?
अगदी बरोबर.
म्हणून आपण हे कौशल्य विकसित करणं अत्यंत आवश्यक आहे. नाहीतर काय होईल, जे सत्य नाही आहे म्हणजे असत्य आहे त्याचं आपण अगदी मनापासून प्रामाणिकपणे अनुसरण करू शकतो, तीच गोष्ट खरी आहे मानून त्याप्रमाणे वागू शकतो. आता खोटं आणि खरं ह्यांचं मिश्रण आपल्याला कुठे बघायला मिळतं असा जर थोडासा आपण विचार केला तर तुम्ही ऐकत असलेल्या मे बी प्रचार असेल, तुम्ही पाहत असलेल्या जाहिरातींमध्ये आपल्याला हे दिसून येतं, सामायिक केलेल्या ज्ञान वजा माहितीमध्ये <laughs> हल्ली, आणि शेवटी हे आता माहितीच्या स्फोटाचे युग आहे. मग आपल्याला असं वाटतं का की आपण प्रत्येक माहिती खरी आहे असं मानून चालू शकतो, आपल्याला असं आपण
भ्रम होऊ शकतो,
भ्रम होऊ शकतो, तर नक्कीच नाही. त्यामुळे सत्य आणि असत्याला वेगळे कसे करायचे ह्याचे कौशल्य आपल्याला विकसित करावे लागेल आणि मग आपण सत्याचे अनुसरण करू शकू. कारण आपल्याला काय करायचं आहे तर सरळ मार्गावर चालायचं आहे. तर एक कृती आहे जी आपण सर्वजण करणार आहोत. आधी ही कृती जी आहे ती कदाचित आपण त्याच्यावर चर्चा करूया, नंतर तुम्ही तुमच्या अध्ययन जोडीदारासोबत चर्चा करायची आहे किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांसह सुद्धा तुम्ही या कृतीवरती चर्चा करू शकता. मे बी तुमचे मित्रमैत्रिणी असतील जे तुमच्याबरोबर शिकत आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही ही कृती करू शकता. तर काय करायचं आहे की प्रसार माध्यमांमध्ये दिलेल्या जाहिरातींमधून 3-4 जाहिराती निवडायच्या आहेत. ऑलराईट, आणि मग काय करायचं, त्याचं विश्लेषण करायचं आहे. आता म्हणजे महत्त्वाचं हे आहे की जेव्हा आपण विश्लेषण करत आहोत तेव्हा काही प्रश्न आहेत जे आपण स्वतःला विचारले पाहिजे. मग यासाठी वर्तमानपत्रात, मासिकांमध्ये किंवा सोशल मीडियावर तुमच्यासाठी सहज उपलब्ध असलेल्या जाहिराती असतील किंवा कुठल्या तरी प्रकारचा प्रचार केला गेला असेल, त्याचे 3-4 नमुने तुम्ही घेऊ शकता आणि मग तुम्ही त्याचे विश्लेषण करा. मग त्यासाठी काही प्रश्न दिलेले आहेत. ऑफकोर्स तुमच्या नैतिक सक्षमता पुस्तकात पण हे प्रश्न तुम्हाला समोर दिसत असतील. उदाहरणार्थ ते कोणते तथ्य मांडत आहेत, म्हणजे फॅक्ट्स काय आहेत, त्यांनी कोणत्या गोष्टी योग्यपणे आणि खरेपणाने मांडल्या आहेत, फॅक्ट्स म्हणजे. आता समजा ही जाहिरात जी त्यांनी निवडली असेल ती रेफ्रिजरेटरबद्दल असेल किंवा कदाचित एखाद्या मे बी पिशवीबद्दल असेल, तर बघा की काय तथ्य आहे, की ते काय मांडत आहेत, काय सत्य बाबी आहेत. मग दुसरे म्हणजे त्या तथ्यांचं, त्या फॅक्ट्स बरोबर चुकीची विधानं आहेत का, आणि त्या उत्पादनात तुम्हाला अधिक उत्सुकता वाटावी, स्वारस्य वाटावं, ते जिंकण्यासाठी समजा कदाचित काही खोटंसुद्धा, खोटी विधाने आहेत जी त्या सत्यामध्ये मिसळली गेली आहेत का.
मग तुम्हाला त्यांची उत्पादने खरेदी करायला लावण्यासाठी ते काही माहिती लपवतायत का, हाही एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. आणि जर ती माहिती उघडकीस आली तर तुम्ही कदाचित ते उत्पादन विकत घेणार नाही मे बी. आणि मग त्यांचा जो तर्क आहे, लॉजिक जे आहे त्यांनी सांगितलेलं ते बरोबर आहे का? ज्या मार्गाने तुम्ही ते उत्पादन विकत घ्यावे त्यासाठी त्यांना तुम्हाला पटवून द्यायचं आहे. मग ते योग्य परत तिथे मार्ग वापरतायत का? तर्क शुद्ध त्यांचं जो काही मुद्दा आहे का, की चुकीचं चित्रण केलं जात आहे? आणि मग ते अतिशय सूक्ष्मपणे, सौम्यपणे कोणत्या अभिवृत्तींचा प्रचार करण्याचा प्रयत्न करीत आहेत, कारण आपल्यावर त्या अभिवृत्तींचा फार सूक्ष्मपणे नकळत मार्गाने प्रभाव पडू शकतो जो आपल्याला खरोखरच जाणवत नाही. पण असं आपल्याला वाटायला लागतं की नाही नाही, हे उत्पादन आहे ना, हे अतिशय योग्य आहे, कारण ते हळूहळू आपल्या मनामध्ये शिरकाव घेतं. एक प्रथा होती ऑफकोर्स जी नंतर बंद करण्यात आलेली आहे की दृश्य जाहिराती, म्हणजे जेव्हा जाहिरात आपल्याला दिसते तेव्हा समजा चित्राच्या प्रत्येक 16 फ्रेम्स आहेत तेव्हा 16 फ्रेम प्रति सेकंद असायच्या, तर एक जी फ्रेम असते ना ती मुद्दामून ते वेगळे ठेवायचे. म्हणजे काय, 15 फ्रेम्स समजा कोल्ड्रिंकबद्दल आहेत किंवा कुठल्या तरी वेगळ्या शीतपेयाबद्दल आहेत, तर एक फ्रेममध्ये मात्र ते वेगळं चित्र दाखवायचं. म्हणजे ती एक अभिवृत्ती असायची जी त्यांना तुमच्या मनात रुजवायची असेल की कोल्ड्रिंक म्हणजे जीवन आहे, जसं की <laughs> जर तुम्ही हे पेय घातलं तर तुम्ही खूप आनंदी व्हाल, असं काहीतरी. ओके, त्यामुळे तुम्ही ते तुमच्या डोळ्यांनी बघता, ते तुमच्या मनामध्ये, तुमच्या मेंदूमध्ये ते नोंदवलेलं असतं आणि ती अभिवृत्ती हळूहळू विकसित होते की मी हे जर पेय घेतलं ना तरच मी खूप आनंदी <laughs> होऊ शकतो.
होईल
अर्थातच नंतर नंतर जाहिरात माध्यमांमध्ये या प्रथेवरती बंदी घालण्यात आली आहे. आजकाल त्याला परवानगी नाही आहे, पण इतर गोष्टीहीचा वापर करून लोक तशा जाहिराती बनवतात, ज्या पद्धतीने अभिवृत्तीचा वेगवेगळ्या पद्धतीने प्रचार केला जातो. मग ते जाहिरातींमध्ये दिलेल्या संदेशांमध्ये दडलेलं असतं आणि मग ते असं काय लपवत आहे जेणेकरून त्यांना जे विकायचे आहेत किंवा जी गोष्ट तुम्हाला पटवून द्यायची आहे त्याच्या ते विरुद्ध सिद्ध होईल की खरंच ते काहीतरी बोलत आहेत पण ॲक्च्युअल फॅक्ट जी आहे ती विरुद्ध आहे. मग आपल्याला कृतींचा सराव करण्यासाठी आपण एक जाहिरात घेणार आहोत आणि त्या जाहिरातीबद्दल चर्चा करणार आहोत. आता ती जी जाहिरात आहे ती आपण पुढच्या भागामध्ये त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. तुम्हाला नक्कीच उत्सुकता वाटत असेल की कुठली जाहिरात आहे, तर लगेचच आपण हा भाग इथे संपवत आहोत आणि लगेचच तुम्ही दुसरा भाग सुरू करावा जिथे आपण ह्या जाहिरातीबद्दल चर्चा करणार आहोत आणि सत्य आणि असत्य या दोन्हीमध्ये फरक कसा ओळखायचा या कौशल्याबाबत आपण थोडीशी प्रॅक्टिस करणार आहोत. ठीक आहे, लवकरच भेटूया. हा जो भाग आहे हा इथे संपलेला आहे. धन्यवाद.